नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित संशयित एचटीबीटी बोगस कापूस बियाण्यांची विक्री होत असल्याची माहिती कृषी विभागाच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्यानुसार सोमवारी 27 मे रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास शहादा टिटिया बायपास रस्त्यावर नवीन बस स्टँड परिसरात पथकानं तपासणी केली असता रमाकांत घनश्याम ठाकरे आणि महेंद्र ब्रिजलाल बावा या दोघाही व्यक्तींकडून 5,05,200 रुपये किमतीचे एचटीबीटी कापूस बियाण्यांचे पाच पाकिट, 5,000 रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल, 3,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल, 50,000 रुपये किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 39 S 6140 असा एकूण 63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात दिनांक 28 मे 2024 रोजी दुपारी 4 वाजून 12 मिनिटांनी स्वप्नील अनिलराव शेळके, निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता निरीक्षक, नंदुरबार जिल्हा यांच्या फिर्यादीवरून रमाकांत घनश्याम ठाकरे, महेंद्र ब्रिजलाल बावा, दोघे राहणार कुकावल यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे करीत आहेत.